Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Hyderabad gazette तात्काळ लागू करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मराठा उपसमितीने मनोज जरांगे पाटील यांना हैद्राबाद गॅझेट लागू करत असल्याचा GR दिला. त्याचबरोबर त्यांना विविध 6 मागण्यांबाबत आश्वासन दिलं. त्यानंतर जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. पण जरांगेंनी हैद्राबाद गॅझेटवर इतका भर का दिला होता? हैद्राबाद गॅझेटमध्ये नेमकं असं काय आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. हैदराबाद गॅझेटियर म्हणजे नेमकं काय आहे हे आता पाहूयात. हैदराबाद गॅझेटियर म्हणजे निजामाचे दस्तावेज. 1918मध्ये निजामाने प्रकाशित केलेले हे दस्तावेज आहेत. यामध्ये निजामाच्या काळातील आणि सध्याच्या मराठवाड्यातील 17 जिल्ह्यांची माहिती आहे. हे 17 जिल्हे निजामाच्या अखत्यारीत येत होते. या दस्तावेजामध्ये औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद या जिल्ह्यांचा समावेश आहे. या खंडामध्ये त्या कालखंडातील लोकसंख्या, शेती, नद्या, वैद्यकीय सुविधा, व्यवसाय याचा लेखाजोखा देण्यात आला आहे. या गॅझेटियरमध्ये मराठा आणि कुणबी या समाजांचा स्वतंत्र उल्लेख नसून त्यांना एकत्रित दाखवण्यात आलेला आहे. याच आधारे मनोज जरांगे पाटील मराठा हा कुणबीच आहे असा दावा करतायत. दरम्यान हैदराबाद गॅझेट याआधीच लागू करण्यात आलं असून या नव्या GRमध्ये नवीन काही नसल्याचा दावा काही अभ्यासकांकडून करण्यात येतोय. दुसरीकडे या GRला आता obc नेत्यांकडून विरोध देखील करण्यात आला आहे. त्यामुळे आता या गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास केव्हा सुरुवात होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.